नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर आपलं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण हा जो व्हिडिओ बनवला आहे तो इंग्लिश मीडियम विद्यार्थ्यांसाठी बनवला आहे. मराठी व्याकरणमध्ये भाषा अभ्यास म्हणून एक 16 गुणांचा प्रश्न असतो. जवळजवळ 7वी ते 10वीच्या मुलांना एकाच पॅटर्नमध्ये तो प्रश्न असतो. त्या संदर्भात आपण एकदा एक सविस्तर माहिती घेऊया की हे 16 गुण कसे विभागलेले असतात. तर भाषा अभ्यास हा जो प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 4 अ मध्ये येतो. त्यामध्ये प्रश्न क्रमांक 4 अ मध्ये वाक्यप्रकार ओळखा हा 2 गुणांसाठी प्रश्न असतो. त्यानंतर वाक्य रूपांतर करा हा 2 गुणांसाठी प्रश्न असतो आणि ह्यामध्ये ऑप्शन नसतात, म्हणजे हे दोन्हीच्या दोन्ही तुमचे जे प्रश्न आहेत ते बरोबर यावे लागतात तरच तुम्हाला हे 4 गुण मिळणार. त्याच्यानंतर वाक्प्रचार, वाक्प्रचारासाठी 4 गुण असतात. यामध्ये वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा आणि वाक्यात उपयोग करा असे प्रत्येकी 3 प्रश्न देतात आणि त्यापैकी 2 तुम्हाला सोडवायचे असतात. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 4 आ मध्ये शब्दसंपत्ती प्रश्न असतो, तो 4 गुणांचा असतो. शब्दसंपत्तीमध्ये तुम्हाला समानार्थी शब्द लिहायला सांगणार, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, एक वचन, अनेक वचन लिहा किंवा लिंग बदला अशा प्रकारचे प्रश्न असतात. त्यानंतर येतो प्रश्न तो लेखन नियम. लेखन नियमामध्ये अचूक शब्द ओळखा किंवा लेखन नियमानुसार वाक्य लिहा अशा प्रकारचे प्रश्न येतात. तो 2 गुणांसाठी असतो. आणि शेवटचा प्रश्न असतो तो विरामचिन्हांवर आधारित असतो, म्हणजेच विरामचिन्ह ओळखा किंवा विरामचिन्हाचा वापर करा अशा प्रकारे हा प्रश्न असतो. असे हे एकूण हे 16 गुणांचे प्रश्न एकाच पॅटर्नमध्ये असतात, अगदी जवळजवळ 7वी ते 10वीपर्यंत. आता ह्यापैकी प्रश्न क्रमांक 4 अ मध्ये व्याकरण घटकावर आधारित कृती याखाली एक जो पहिला प्रश्न विचारला जातो तो म्हणजे वाक्यप्रकार ओळखा. ह्याला 2 गुण असतात. तर त्यासाठी आपण आधी वाक्याचे प्रकार कोणते कोणते आहेत ते जाणून घेऊया. पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य, त्यानंतर येतं आज्ञार्थी वाक्य, त्यानंतर येतं प्रश्नार्थी वाक्य आणि शेवटी येतं उद्गार्थी किंवा उद्गारवाचक वाक्य. ठीक आहे. तर ह्या प्रकारां बाजूला मी बघा त्याचे सिम्बॉल्स काढून ठेवलेत. म्हणजेच काय, विधानार्थी वाक्याच्या शेवटी नेहमी पूर्णविराम किंवा फुलस्टॉप येतो, आज्ञार्थी वाक्याच्या शेवटी पण नेहमी पूर्णविराम किंवा फुलस्टॉप येतो, प्रश्नार्थी वाक्याच्या शेवटी क्वेश्चन मार्क येतो, प्रश्नचिन्ह येतं आणि उद्गारवाचक वाक्याच्या शेवटी नेहमी उद्गारवाचक चिन्ह येतं, हे लक्षात ठेवा. असे हे एकूण 4 प्रकार आहेत. तर ह्या 4 प्रकारपैकी प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारवाचक वाक्य ओळखणं अजिबात कठीण नाही आहे. जर वाक्याच्या शेवटी तुम्हाला प्रश्नचिन्ह दिसलं तर इतर कोणताही विचार न करता अगदी तुम्ही वाक्य नाही वाचलात तरी चालेल, ते प्रश्नार्थी वाक्य म्हणून लिहायचं आणि शेवटी जर उद्गारवाचक चिन्ह दिसलं तर ते उद्गारवाचक वाक्य म्हणून लिहायचं. आता मुलं गोंधळतात कुठे, तर विधानार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्यामध्ये, कारण काय दोन्हीकडे फुलस्टॉप असतो शेवटी. तर त्या संदर्भात आपण अधिक माहिती आता जाणून घेऊया. पुढे जाण्याआधी एक सांगावंसं वाटतं की तुम्हाला समजा वाक्यप्रकार ओळखता आला परीक्षेला, तरी पण जर तुम्ही हे शब्द विधानार्थी, आज्ञार्थी, प्रश्नार्थी आणि उद्गारवाचक हे जर व्यवस्थित लिहू शकलात नाहीत, काहीतरी विचित्रच लिहिलात तर मात्र त्याचे मार्क तुम्हाला मिळणार नाहीत. त्यामुळे विधानार्थी कसं लिहितात, आज्ञार्थी शब्द कसा लिहितात, प्रश्नार्थी शब्द कसा लिहितात आणि उद्गारवाचक शब्द कसा लिहितात याची मात्र व्यवस्थित प्रॅक्टिस करा. आता आपण प्रश्न क्रमांक 4 अ व्याकरण घटकांवर आधारित कृती यामधला पहिला प्रश्न वाक्यप्रकार ओळखा, जो 2 गुणाला असतो, त्याचे वेगवेगळे प्रकार नीट समजून घेणार आहोत, जेणेकरून हे 2 मार्क तुमचे कुठेही जाऊ नयेत. तर त्यामध्ये पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असतो आणि ते एक माहिती देणारं वाक्य असतं. त्याची रचना कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद अशा प्रकारे असते. म्हणजे सब्जेक्ट पहिला, नंतर ऑब्जेक्ट आणि नंतर वर्ब. सब्जेक्ट आणि वर्ब आवश्यक आहे, ऑब्जेक्ट कधी कधी अब्सेंट असलं तरी चालतं. उदाहरण म्हणून मी काय घेतलंय बघा इथे, वीणा सहलीला जाते, ही एक इन्फॉर्मेशन देणारं वाक्य आहे ना, आणि शेवटी पूर्णविराम आहे, म्हणजे हे काय झालं, एक विधानार्थी वाक्य झालं. अनुष्का अभ्यास करत आहे, शेवटी फुलस्टॉप आहे आणि माहिती देणारं वाक्य आहे, म्हणजे हे पण काय झालं, विधानार्थी वाक्य झालं. त्यानंतर आपण बघूया आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्याच्या पण शेवटी पूर्णविरामच असतो, परंतु ह्यामध्ये माहिती न देता आज्ञा, हुकूम, विनंती, प्रार्थना आणि आशीर्वाद अशा प्रकारच्या वाक्यांचा समावेश होतो. ह्याची पण रचना बऱ्याच वेळा कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद अशी असते, परंतु कधीकधी ह्यामध्ये कर्ता अब्सेंट असतो. आता पहिलं उदाहरण बघूया. खूप शिक व मोठा हो, हा काय झाला, आशीर्वाद झाला, म्हणजे हे कोणत्या प्रकारचं वाक्य झालं, आज्ञार्थी वाक्य. बाहेर निघून जा, हे पण काय झालं, एक हुकूम झाला, म्हणजे हे पण काय झालं, आज्ञार्थी वाक्य. सिद्धी दरवाजा बंद कर, हे आज्ञा झाली, म्हणजे हे पण झालं आज्ञार्थी वाक्य. तुमच्या सहवासात तरी आम्हाला आनंद मिळू दे, ही काय झाली, एखाद्याला केलेली विनंती झाली, म्हणजे हे पण कोणत्या प्रकारचं वाक्य झालं, आज्ञार्थी वाक्य. त्यामुळे आज्ञार्थी आणि विधानार्थी ह्या दोन्ही वाक्यांच्या शेवटी जरी पूर्णविराम असला तरी माहिती जाणून घ्यायची की वाक्य माहिती देणारं आहे की काहीतरी आज्ञा, हुकूम, विनंती, प्रार्थना, आशीर्वाद करणारं आहे. त्या प्रकारे ते समजून घेऊन नंतर त्यानुसार त्या वाक्याचा प्रकार लिहा. तिसरा जो प्रकार आहे तो प्रश्नार्थी वाक्य. या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असते, त्यामुळे ते ओळखणं अतिशय सोपं आहे. उदाहरण, जय केव्हा परत येईल, शेवटी प्रश्नचिन्ह आहे, म्हणजे ते प्रश्नार्थी वाक्य. अनुज अभ्यास करतो का, शेवटी प्रश्नचिन्ह आहे, म्हणजे ते प्रश्नार्थी वाक्य. त्यानंतर बघूया चौथा प्रकार, उद्गारार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्याच्या शेवटी उद्गार चिन्ह असते. उदाहरण बघूया, किती सुंदर बाग आहे, उद्गार चिन्ह आहे, मग उद्गारवाचक वाक्य झालं ते. आणि छे मला आवडत नाही हे, ह्याच्या पण शेवटी काय आहे, उद्गार चिन्ह आहे, म्हणजे हे पण कुठलं वाक्य झालं, उद्गारवाचक वाक्य झालं.
आता आपण वाक्याचे सर्व प्रकार समजून घेतले. आता त्यावर आधारित थोडे आपण प्रश्न बघूया. तर पहिले मी हे जे दोन प्रश्न घेतलेत ते मार्च 2022मध्ये बोर्डच्या एक्झामला आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 4 अ, पुढील वाक्यांचा प्रकार ओळखा. पहिला प्रश्न होता, अक्षय दररोज अभ्यास करतो आणि दुसरा प्रश्न होता, आहा हा किती सुंदर देखावा आहे हा. तर उत्तर लिहिताना उत्तरपत्रिकेमध्ये कशा प्रकारे लिहायचं बघा. प्रश्न क्रमांक 4 अ हे लिहून झाल्यावर हे वाक्य लिहायची गरज नाही आहे तुम्हाला, तर डायरेक्ट वाक्याचा प्रकार कोणता आहे तो लिहायचा. त्यासाठी सुद्धा इथे जे सिम्बॉल वापरले, आता इथे रोमन 1 वापरला आहे, मग इथे पण रोमन 1च लिहायचा. आता बघा, अक्षय दररोज अभ्यास करतो ह्याच्या शेवटी काय आहे? पूर्णविराम आहे. पूर्णविराम आहे म्हटल्यावर कोणते दोन प्रकार आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत? एक तर ते विधानार्थी असतं किंवा ते आज्ञार्थी असणार. मग अक्षय दररोज अभ्यास करतो हे वाक्य फक्त माहिती देणारे आहे, म्हणजे ते कोणत्या प्रकारचं वाक्य झालं? विधानार्थी वाक्य. दुसरं वाक्य बघा, आहा हा किती सुंदर देखावा आहे हा, उद्गारवाचक तिथे चिन्ह आहे, म्हणजे हे उद्गारार्थी वाक्य झालं. प्रत्येक अचूक उत्तरास तुम्हाला एक गुण असतो आणि दोनही प्रश्न आवश्यक असतात, ह्या ठिकाणी पर्याय नसतो. त्यानंतर अजून एक थोडी उदाहरणं मी एक्स्ट्रा घेतली आहेत, ती आता बघूया आपण. शाबाश, किती छान उत्तर दिलं स्टीवन. उद्गार चिन्ह दिसलंय, मग विचार न करता उद्गारवाचक वाक्य असं लिहून ठेवायचं. पाऊस पडला नाही तर ही जीवनदृष्टी जगेल का? प्रश्नचिन्ह आहे शेवटी, म्हणजे हे प्रश्नार्थी वाक्य आहे. पुढचा क्वेश्चन बघूया. मयुरेशचे विचार खूपच चांगले आहेत. पूर्णविराम दिसला, मग हे माहिती देणारं वाक्य आहे, मग हा कुठला प्रकार झाला? विधानार्थी वाक्य. नंतर हातपाय धू आणि जेवायला बस, इथे आज्ञा आहे, म्हणजे हे कुठल्या प्रकारचं वाक्य झालं? आज्ञार्थी वाक्य. पाचवं वाक्य आहे, सृष्टी बंद कर टीव्ही अन बस अभ्यासाला, ही पण आज्ञा झाली, म्हणजे हे आज्ञार्थी वाक्य झालं. रियाने चाचणीमध्ये चांगले गुण मिळवले, हे एक माहिती देणारं वाक्य झालं, म्हणजेच हे विधानार्थी वाक्य आहे. आणि शेवटचं, सोहम झालाय का तुझा अभ्यास, शेवटी प्रश्नचिन्ह आहे, म्हणजेच हे प्रश्नार्थी वाक्य आहे. पुढचा व्हिडिओ हा सेमी इंग्लिश आणि मराठी मीडियमसाठी व्याकरण घटकावर आधारित जी कृतीवर जो पहिला प्रश्न असतो त्यावरती असेल. त्यामुळे सगळ्या मुलांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाहीत. धन्यवाद.